दहा हजार एक व्हरायटी आहे आणि या ठिकाणी दोन ऊस आहेत. हे भैयाच्या अं, म्हणजे तुमच्या बंधूचा ऊस आहे,
घरचाच घरचाच.
हो, बंधूचा घरचाच आहे.
घरचाच आहे.
हो.
ज्या ठिकाणी इकडे थोडंसं दाखवा ठोंबरे साहेब, तिथं प्रोडक्ट वापरलं नाही आपलं. ग्रीन प्लॅनेट कंपनीचे कुठलंही प्रोडक्ट वापरलं नाही आणि हा टोटल रासायनिकचा प्लॉट आहे. आता या ठिकाणी थोडंसं ह्या साईडला बघा, हा जो ऊस आहे या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटचं प्रोम, पोटॅस आणि भूमी पॉवर एकच डोस टाकलाय आणि इकडं रासायनिकचा एक डोस टाकलाय आणि ह्याला दोन डोस टाकले रासायनिकचे.
भूमी पॉवर.
हो.
म्हणजे रासायनिक किलर वापरणार वापरलेलं नाही, अं, वापरलेला ऊस आहे आणि इकडे रासायनिक प्लस ऑर्गॅनिक वापरलेला आहे. तर अं, दादा काय फरक आहे दोन्हीतला आता हे?
दोन्ही फरक आता हे हलकाच आहे, हेच वजनाला चांगला, व- वाढ चांगली, कांडे साईज चांगली आहे.
कांडे साईज.
अच्छा, हां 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 ह्याची कांड्याची साईज जास्त आहे, जाडी
हो.
याची अण्णा याची जे कांद्याची साईज ही अशी आहे.
जाडी चांगली आहे.
हां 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 तीसच कांडे आहेत.
आता ही जी आहे हे तीसच कांडे आहेत आणि हे बी तीस कांडे आहेत, तीसच कांडे आहेत.
हो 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 बरोबर आहे.
याचे आपण तीस कांडेच मापले, याला वापरलेलं नाही. आणि याला जे आहे याला वापरलेलं आहे.
हां
म्हणजे याचा कांडे आले पाहिजे ते सत सव्वीस ते सत्तावीस कांड्यापर्यंत याची उंची आली आणि याची पाच कांडे वरी राहिले.
अच्छा. हां हां
म्हणजे कांडे कमी जास्त एक ईदभर एक तीसभर कांडे असे याचे आपले बुडापासून ते शेंट्यापर्यंत सारखे कांडे आहेत. आणि याचे कांडे पहा बुड्यापासून ते शेंट्याला कांडे बारीक आहेत, आपल्या
कांद्याची हाईट प्रत्येक कांद्यापेक्षा वाढलेली आहे.
बरोबर.
जे शेंट्याला कांडे वरी जास्त आहेत.
थोडक्यात मोजायला कांडे दोघांचे सारखेच आहेत,
सारखे.
हा सारखेच आहेत. मग उंची आपल्याची जास्त आहे वापरलेल्याची.
पण उंची जर आपण माप लावलं ह्याचं तर ह्याची उंची जास्त आहे
हा हा
उंची आणि जाडीमध्ये फरक आहे.
आणि जाडी दादा
जाडी त्याची जास्त आहे.
जाडीमध्ये बी याची जास्त आहे.
आता वजन जर हातात घेतला, वजनानं कोणता जास्त ऊस आहे?
हो.
हा आहे का तो आहे?
तेच आहे. नाही नाही तेच.
हा आहे. दुसरी गोष्ट बाहेरून बघण्यासाठी आता कुणी जर बघितलं तिथं उभारून तर हा ऊस कलर थोडासा कलर कसा दिसायचा?
आपण जैविक न वापरलेलं.
पिवळा आहे. पिवळा डिम आहे.
एवढं
ह्याला पिवळट कलर आहे, डिम आहे आणि हा आज पण
आपल्याला हिरवा आहे थोडा.
हिरवा.
हिरवा आहे. आता दोन्हीही ऊस जाणार तर आज तारीख आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. आता भैया कुठे भैया तुम्ही हे आता हे हरभरा कोणाचा आहे?
आपलाच आहे हरभरा.
तिकडे हरभरा दाखवा. अं, किती हरभरा आता हे?
हे आपला आठ एकर हरभरा आहे.
आठ एकर हरभऱ्याला प्रोडक्ट वापरले का आपलं?
आता फवारायचे आणले काल,
आता फवारणी करायची, आता घेऊन आलो.
आणले
हो
आणलेत काल
आणले ना, बरं बरं.
हो.
तुम्ही किती वर्षापासून प्रोडक्ट वापरताय?
आम्ही सात आठ वर्षापासून प्रोडक्ट वापरतो.
ग्रीन प्लॅनेट कंपनीचे सात आठ वर्षापासून प्रोडक्ट वापरतात. हरभरा, सोयाबीन.
हरभरा, सोयाबीन, तूर
अच्छा हां.
अण्णा.
पाच पाच लिटर आले.
आणि रा.